तरी 120 दिवस लागतील. इतकी मंदिरं amarkantak मध्ये आहेत आणि प्रत्येक मंदिरावरती एक सत्संग आहे. नर्मदा पुराण एका बाजूला राहील आणि amarkantak पुराण एका बाजूला राहील, तरी amarkantak चं पुराण संपणार नाही. इतकं मोठं पुराण, इतकी पवित्र भूमी आहे. तुम्हाला माहिती आहे की ब्रह्माच्या आशीर्वादाने त्रिपुरासुराला जी भूमी मिळालेली होती, जी नगरी मिळालेली होती, त्या त्रिपुर नगरीमधलं एक पूर म्हणजे amarkantak आहे. त्या ठिकाणी जन्मेंजय राजाने वैशंपायन ऋषींचं पाद्यपूजन केलं आणि पाद्यपूजन करत असताना असं होतं की जन्मेंजय राजाला म्हणजे असं भरून येत होतं आणि एका बाजूला अश्रू पण येत होते. ते अश्रू सुद्धा वैशंपायन ऋषींच्या पायावरती सांडत होते आणि जन्मेंजय ऋषी त्यामध्ये म्हणतात की धन्य आहे म्हणून आपली गुरु शिष्य परंपरा की आपल्याला नर्मदा तटावरती ही यात्रा करायला मिळते. आपण सगळे गुरु शिष्य नात्यांनीच ही यात्रा करतोय. त्यामुळे जन्मेंजय राजाला जेवढं पुण्य आहे, वैशंपायन ऋषींना जेवढं पुण्य आहे, तेवढंच पुण्य आपल्या सगळ्यांच्या पदरामध्ये आहे. टाळ्या वाजवा. मग पुढे त्या ठिकाणी प्रवास करत असताना ते आत्ताच्या दिंडोरी नामक क्षेत्रामध्ये आले. दिंडोरी नामक क्षेत्रामध्ये आल्यानंतर जन्मेंजय राजांनी वैशंपायन ऋषींना विचारलं की या ठिकाणी काय आहे म्हणून, या ठिकाणी नर्मदेच्या स्नानाचं काय महत्व आहे. तुम्ही मला आवर्जून यात्रा सुरू करताना सांगत होते की तथो गच्छन्तु राजेंद्र, राजा आपण त्या जागेवरती जाऊ. तर आता आपण त्या आत्ताच्या कालीन दिंडोरी तटावरती आलोय आणि जुन्या पुराणामध्ये म्हणजे आपल्या अगोदरच्या पुराणामध्ये ज्यावेळेला जन्मेंजय राजांनी यात्रा केली त्यावेळेला याचं नाव काय, त्या घाटाचं नाव काय? रावणाचा मुलगा होता, त्याचं नाव काय? इंद्रजीत. या घाटाचं नाव आहे इंद्रजीत तट. नर्मदा तटावरती जिथे आलंय ते इंद्रजीत क्षेत्रामध्ये तुम्ही आले. त्यावेळेला जन्मेंजय राजाला घेऊन वैशंपायन ऋषी या ठिकाणी तीरावरती आले आणि म्हणले, राजा इथलं स्नान खूप महत्वाचं आहे. इथलं स्नान म्हणजे फार मोठं पतित पावन असं स्थान आहे आणि पतित पावन असं स्नान आहे. राजाने विचारलं की नर्मदेचं तर सगळं स्नान अतिशय पवित्र आहे, मग इथे आणखीन काय वेगळी पवित्रता आहे ती मला सांगा. ते म्हणले ती मी तुला सांगतो. मार्कंडेय ऋषींनी युधिष्ठिराला मोठ्या प्रेमाने या ठिकाणी स्नान घातलं आणि इथला महिमा सांगितला. तुझ्या पूर्वजांनी या ठिकाणी स्नान केलेलं आहे. युधिष्ठिर ज्या ठिकाणी स्नानाला उतरले, पांडव ज्या ठिकाणी स्नानाला उतरले, त्या स्थानावरती मी तुला घेऊन आलोय. तुझ्या सगळ्या पूर्वजांना मार्कंडेय ऋषींनी या ठिकाणी स्नान घातलं. मग जन्मेंजय राजा अति उत्सुक झाला आणि त्यांनी विचारलं, आता मला सांगाच की नक्की इथल्या स्थानाचं काय महत्व आहे. त्याच्या वेळेला या जलाशयाच्या ठिकाणी अगदी नर्मदेच्या समीप ते ज्यावेळेला आले त्याच्या वेळेला त्यांनी जन्मेंजय राजाला सांगितलं की राजा तू आता सावधान हो आणि इथल्या तटाची जी काही पतित पावन असं महात्म्य आहे ते महात्म्य तू ऐक. त्यावेळेला जन्मेंजय राजा सावधान झाला आणि वैशंपायन ऋषी त्याला सांगतात की रामायणामध्ये रावणाच्या मुलांनी रावणापेक्षा जास्त शंकराची उपासना केली. म्हणजे रावणाने रचित स्तोत्र आहे, हो, रावणाचे रचित शिवस्तुती आहे, कुठली
जटाटवीगलज्जलप्रवाह स्तोत्र रावणाने म्हटलंय.
म्हणा ना मग काय, असं म्हणा, दोन दोन तीन श्लोक म्हणा.
रावण संहिता आहे.
रावणाने सर्वात सुंदर स्तुती म्हणजे की शंकराची केली, जी शंकरांनी स्तुती त्याच्या म्हणजे की सगळ्या वाङ्मयामध्ये शिवानी अभिमंत्रित करून दिले की नाही ही म्हणायलाच पाहिजे आणि याच्याने खरंच मी प्रसन्न होईल. गुरुजी खूप छान ऐकवतील. अविनाश माइक लो थोडा, क्या सेवा में बोलो साथ में, दो तीन श्लोक बोलो.
ॐ जटाङ्गविकलज्जलज्जलप्रवाहवाहितस्थले बलं बलं बलुन्द तुन्द तुन्द मातरा वितङ्ग तुंद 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 मातरा शिवातरं तरो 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 तरं शिवा शिवा शिशिवं जटाङ्गविकलज्जलज्जलप्रवाहवाहितस्थले बलं बलं तुंग तुंग मातरा डमड्डमड्डमड्डमड्डगार तार किशोरचंद्रशेखरेर
ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम धराधरेंद्र नंदिनी विलास बंधु बंधुरे.
स्फुरद्दिगन्धसन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधारिणी निरुद्ध दुर्धरापदि कवच्चिरम्बरे मनोविनोदमेतु वस्तु जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणामणिप्रभा कदम्ब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्मृदुमुखे मदान्ध सिन्धुरस्फुरत्वरुङ्गदीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भर्त भर्तरि सहस्रलोचन प्रभु प्रतिशदेकशेखर प्रसून धून धोरणी विधूर सान्ध्रिपीठभू भुजङ्गराजमालया निबद्ध जाटजूटक श्रिये चिराय जायतां चकोरबन्धुशेखर ललाट चत्वरज्वलं धनञ्जय स्फुरङ्गभानि पीतपञ्चसायक निमन्निनिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमान शेखर महाकपालि संपदे शिरोजयामनस्तुते जटाटवी गलज्ज्वल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादव डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिव चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्।
डमड्डमड्डमड्डमड्डगार रावण संहिता.
लंका, सोन्याची लंका कुणाची होती? सोन्याची लंका कुणाची होती? सोन्याची लंका कुणाची होती? सोन्याची लंका शिवजींची होती. इथलं मालवामध्ये खूप सुंदर भजन येतं की पार्वतीशी लग्न करायला शिव तयार नाहीये, तर शिव म्हणतात ही चंद्रमुखी आहे, खूप चांगली आहे. 12 बरस की गौरा और 80 बरस के शिवगौरी.
80 वर्षाचे शिव आहेत आणि 12 वर्षाचे गौरी आहेत, म्हणजे आईसाहेब आहेत. शंकर लग्नाला तयार नाही आहेत, बोलतात की किती सुंदर आहे ती, चंद्रमौळी आहे ती, आणि चंद्रमौळी आहे तर तिच्याकरता सूर्यमुखी कोणीतरी मुलगा बघा ना चांगला, राजा बघा कोणीतरी, काय कुणाच माया नादी लागतं, मी बैरागी आहे. मग नारद म्हणले आता ती एवढं प्रेम करते, तुम्ही तर भक्तवत्सल आहात, भोळे आहात, करा ना तिच्याकरता काहीतरी निर्माण, तुम्हाला काय आहे? मग नारदांनी काय अशी तशी आग कधी नारदांनी लावलीच नाही. <laughs> तर त्याप्रमाणे मग शिव म्हणले की नाही, मग काहीतरी तिच्याकरता करायला पाहिजे. त्यावेळेला पण शिव म्हणतात की 12 बरस की है गौरा और 80 बरस की है शिवगौरी. तुम्हाला भजन ऐकवतो, मालवामध्ये खूप सुंदर भजन आहे. त्याशी आपल्या चौकीमध्ये ऐकायचं होतं, पण तुमचे सगळ्यांचे डान्स बघायचे होते. तुम्ही जे तांडव केलं ना ते जास्त मजा आणणार होतं. म्हणून ठीक आहे, तुम्हाला कुठे कुठेतरी भजन ऐकू. तर त्याप्रमाणे शिवाचं लग्नाला साहेब तयार झाले आणि नारदांनी सांगितलं सुंदर सुंदर असं घर बनवा त्या पार्वतीला राहायला. त्या हिमालयाने इतकी तुमची इज्जत घालवली आहे ना की हिशोबाच्या पलीकडे तुम्हाला बैरागी घोषित केलंय, तुम्हाला स्मशानवासी घोषित केलंय, आणि त्या लग्नामध्ये तुम्ही पण स्वतःची इतकी इज्जत काढून घेतली ना ती वरात नेऊन, की खरंच तुम्हाला म्हणजे तोंड दाखवायला सासरी जायला जागाच नाहीये. तर तुम्ही चांगली अशी स्वतःचं काहीतरी घर बनवा. काय शिव होते, माया होती आणि मनामध्ये फक्त आणलं आणि सोन्याची लंका बनवली, सोन्याची लंका बनवली, इतकी सुंदर इतकी सुंदर की बेड बनवला त्याला सगळे म्हणजे की जे हिरे पाचू माणके होते ते बेडला लावलेले होते. भिंतींमध्ये असे अनमोल रत्न बनवून भिंती बनवलेल्या होत्या. आणि पार्वतीला सांगितलं की बघ तुझ्याकरता सुंदर महल उभारलाय. पार्वतीने नेहमीप्रमाणे सांगितलं की देवा, आपण छत नसलेल्या घरामध्ये राहतो आणि छत असलेल्या घरामध्ये आपण चाललोय, तर आपण वास्तू शांत करावी, वास्तू शांती करूनच आपण राहायला जावं. मग वास्तू शांती करता दशग्रंथी ब्राह्मण बोलवा. नारद म्हणला की काय आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये घरचाच ब्राह्मण वापरण्यापेक्षा कुठला तरी बाहेरचा ब्राह्मण वापरू की जेणेकरून ब्राह्मणाचं दान पण त्याचं पुण्य पण तुम्हाला मिळेल. मग शिव म्हणले की अरे रावण फार चांगला आहे, दशग्रंथी ब्राह्मण आहे, तर मग रावणाला पुरोहित्य करायला सांगा. मग साहेबांनी लंका बांधली आणि पार्वतीला घेऊन त्या ठिकाणी गृहप्रवेशाला गेले. गृहप्रवेश असा असतो त्याच्या वेळेला विप्र मंडळी आतमध्ये असतात आणि तुम्ही बाहेर असता, आणि बाहेर असता त्यावेळेला मंत्र आहे, त्या मंत्रामध्ये घरामध्ये यायच्या अगोदर मंगल अष्टका होते, त्या घराबरोबर तुमचा विवाह होतो, विप्र आतमध्ये असतात, तुम्ही बाहेर असता, घराचे मालक तुम्ही घराच्या बाहेर, आतमध्ये कोण विप्र. आणि त्यावेळेला मंत्र आहे, त्या मंत्रामध्ये तुम्ही ब्राह्मणांना विचारता प्रवेशामी, काय मंत्र आहे,
प्रवेश्यामी असतं, त्याच्यामध्ये भो ब्राह्मणा भो देवाः मह्यं सहकुटुंबिने महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वचने अपेक्षमानाय मया क्रियमाणस्य गृह प्रवेश भवंतु कुर्वन्ताः. आणि मग ब्राह्मण लोक आशीर्वाद देतात की ते विचारतात प्रवेश्यामी, आम्ही म्हणतो सुखेन प्रवेश्यामी.
त्यावेळेला आट घातली जाते, म्हणजे त्यावेळेला ब्राह्मण विप्र आट घालतात. परंतु आतमध्ये गेल्यानंतर रावणाची नीती बिघडली आणि एवढी सुंदर लंका बघितल्यानंतर ज्यावेळेला शंकर आणि पार्वती दारामध्ये उभे राहिले आणि रावणाने श्लोक म्हणला आणि शंकर पार्वतीने विचारलं प्रवेश्यामी, त्याच्या वेळेला ब्राह्मण म्हणले की म्हणजे रावण म्हणला की ब्राह्मणाला दान जर तुम्ही दिलं तर प्रवेश्यामी. भगवान शिवशंकर काय बोळेच, बोला काय दान पाहिजे. त्यामध्ये रावणाने सांगितलं की लंका मला दानमध्ये पाहिजे. आणि भगवान शिवशंकरांनी हातामध्ये बिल्वपत्र घेतलं आणि त्या क्षणाने लंका दान करून टाकली. पार्वती शंकराकडे बघत बसली आणि म्हणली की आता दान दिलेल्या घरामध्ये राहण्याकरता आपण आश्रित होऊ. प्रभू आपल्याला कैलासच आहे, आपलं कैलासावर घर आहे. आणि त्या ठिकाणी रावणाला लंका दान दिली आणि दान दिल्याच्या नंतर ते स्वतः कैलासावर निघून गेले. रावण लंकेच्या लोभामध्ये पडला, पण आतमध्ये गेल्यानंतर वाटलं की अरे जिथे शिव नाही तिथे राहण्यामध्ये काय मजा आहे. आणि मग तसे पाठीमागे धावत आले, सगळे गण नाराज झाले, बोलले या रावणाला मारून टाकू. नंदी तर इतका पिसाळलेला होता की हिशोबाच्या पलीकडे, कारण नंदीला तिथे प्रायव्हेट रूम होती, प्रायव्हेट रूम होती. आपले प्रायव्हेट गेले कुठे, आपले नंदी कुठे गेले? हा बाबा किधर है? हा बाबा हा चल ना. तर नंदीला प्रायव्हेट रूम होती, त्यामुळे नंदीला जास्त राग आला. नंदी म्हटलं रावणाला उलटून उलटाच करू. मग ती लंका मिळाली तर लंकेमध्ये काही रावणाला चैन मिळत नाही. मग रावण त्यावेळेला कैलासावरती आला. कैलासावरती आला तर एक पण गण त्याला कैलासावर घ्यायला तयार नाही. बोलले नालायक माणूस आहे तू, तुला विप्र म्हणून बोलवला, तू यजमानाचं फार पोट कल्याण करून टाकलं, यजमानाचं घरच नाही ठेवलं. तुम्ही चंद्रात्री गुरुजींना बोलवू शकता, माधव गुरुजींना बोलवताना थोडा विचार करा, कारण तुम्हाला पण विचारावं लागेल. तुम्ही घराच्या बाहेर असाल, प्रवेश आम्ही कुठे भूत पिसाळलं तर सांगेल 108 narmada parikrama करून या, नाही ते 108 डुब्या मारून या. घर बीर असल्या गोष्टीत काही इंटरेस्ट नाही. हा आपल्या बापाचं omkareshwar ला लई मोठं घर आहे, 1 एकर जागा आहे आणि 350 चंदन आहे. हे आलतूक फालतूक परंपरेत राहतच नाही आम्ही. तर त्यामुळे ते काय टेन्शन घेऊ नका, तुमचं घरदार काय घेणार नाही. पण तुम्हाला प्रवेश स्वामीच्या वेळेला काय सांगतील, हा तुमचा अख्खा जन्म जाईल घरामध्ये राहण्यामध्ये, पण पण होता होता 2 जन्म घ्यावे लागतील. असं मागडा गुरु केलाय, फळं तर भोगावी लागतील. तर कोणी शिवाला एंट्री देत नव्हतं आणि शिवाला एंट्री देत नव्हतं, त्याच्यामुळे तो कैलासाच्या खालीच थांबला. आणि ताकद म्हणजे काय अपार ताकद हो. आणि त्या शिवगणांवर एवढा राग आला, बोलले मला शिवला भेटून देऊ शकत नाही, अख्खा कैलास उचलून देतो. आणि कैलासाला हात घातला, म्हणले आज कैलास खांद्यावर घेऊन घेऊनच जायचा लंकेमध्ये. हे ताकद भक्त म्हणून काय असावी ना, तर रावणाकडनं बघावी ताकद. तो वाईटच होता, तो नालायकच होता, याबद्दल काही वाद नाही, परंतु याच्या पलीकडे सुद्धा त्याच्यामधला भक्त बघायला पाहिजे. शंकरांनी, शिवानी, रामानी त्याच्यामधला भक्त बघितला.
तो भक्त बघितला म्हणून रामाने त्याच्याकरता कर्म हातामध्ये घेतला आणि स्वतः युद्ध करून त्याला मोक्ष दिला, त्याला मारलं. म्हणजे तर देवाच्या हातून मरण येण्याकरता सुद्धा किती पुण्य लागेल. पूर्वजन्म होता रावणाचा, तो प्रताप भानू राजा होता. वेळ मिळाला तर तुम्हाला तोही किस्सा ऐकवीन, रावणाचा पुनर्जन्मही ऐकवीन, सांगेन. तर त्याप्रमाणे कैलासाला ज्यावेळेला त्यांनी खांदा घातला आणि उचलायला घेतलं त्यावेळेला शिवाची स्तुती म्हणायला घेतली. जी स्तुती म्हणली ती आत्ताची स्तुती आहे. त्याच्यावरती शिव प्रगट झाले आणि म्हणलं की वेड्या, ती लंका तुझ्याकरताच बांधलेली होती, मी काय लंकेमध्ये राहणार, मी वैरागी आहे, मला शोभलंही नसतं राहणं, पण माझा भक्त कायम असा सोन्याच्या घरामध्ये राहावा त्याच्याकरता मी निर्माण केलेली होती, ती मी तुझ्याकरताच निर्माण केलेली होती आणि तुलाच दिली. हा तुझा गैरसमज आहे की ती तुला दानामध्ये दिली, पण हे माझं विधान आहे की त्या विधान मी तुला दान दिलंय, फक्त तू ती माझी आहे त्या स्वरूपामध्ये राहा, तू शिव स्वरूपामध्ये तिथे राहा, तू अजरामर होशील, तुझी लंका अजरामर होईल. पण ज्या वेळेला तू पूर्णपणे दैव सोडशील आणि दानवांसारखा वागशील त्याच्या वेळेला मी स्वतः त्या लंकेचं दहन करीन. हे सुद्धा शिवानी सांगितलं. शिवाच्या स्तुतीवरती शिव प्रसन्न झाले आणि शिवाकडनं त्यावेळेला रावणाची इच्छा होती की तू तिकडे चल, लंकेमध्ये चल, पण शिव म्हणले की नाही, मी कैलासावरच आहे आणि तुला तुझ्या स्तुतीने प्रिय झालेलो आहे, तर आता तू ही कैलास खाली ठेव. तो रावणाने अर्धा कैलास उचललेला होता, पुन्हा कैलास खाली ठेवला. आज रावण आपल्या मुलाला इंद्रजिताला ही गोष्ट सांगतो की मला शिवाचं आत्मलिंग मिळालं नाही, एकदा मिळालं तर या सगळ्या देवलोकांनी माझ्याबरोबर कपट केलं आणि ते पृथ्वीवरतीच ठेवून दिलं. ते झालं गोकर्ण महाबळेश्वर, ते झालं गोकर्ण महाबळेश्वर. ते रावणाने शिवलिंग आणलेलं होतं पण मला शिवलिंग आणता आलं नाही. इंद्रजिता, मी अर्धा रावण आहे किंवा मी अर्धा तपस्वी आहे, पुरा तपस्वी तू आहेस, इंद्रजित आहेस, तर तू स्वतः खूप शंकराची भक्ती कर की शंकराने तुला आत्मलिंग दिलं पाहिजे. पुढे जाऊन इंद्रजिताचा अधिकार इतका वाढला. वैशंपायन ऋषी जन्मेजय राजाला सांगतात की आज कैलासावरती कुणाचीही परवानगी न घेता कुणाला जर एंट्री असेल तर इंद्रजिताला ती एंट्री याचे अधिकार रावणाला सुद्धा प्राप्त झाले नाही, ते इंद्रजिताला प्राप्त झाले. इंद्रजित कैलासावरती निघून गेला आणि कैलासावरती निघून गेल्यानंतर तिथे शिवाची आत्मलिंग बघितली. शिवांची बरेच वेळ वाट बघितली, पण शिव त्यावेळेला ध्यानामध्ये होते. इंद्रजिताला आपला अधिकार समजलेला होता. इंद्रजिताने तिथली आत्मलिंग दोन उचलली, एक स्वतः करता आणि एक रावणाकरता, की रावणाला मिळालं नव्हतं म्हणून एक आत्मलिंग रावणाला आपल्या पिताला द्यावं आणि एक रावणाने आणि एक इंद्रजिताने स्वतः करता घेतलं. दोन्ही आत्मलिंग घेऊन हवाई मार्गाने तो निघाला. आपले भोळे बसलेलेच होते तपश्चर्येमध्ये, त्यांना कशाचा कशाला पत्ता नव्हता, परंतु नारद सावध होते आणि नारद म्हणले जर दोन्ही शिवलिंग गेली तर 100% असं होईल की शिवामधली शक्ती सगळी निघून जाईल आणि शिव नुसता वैरागी स्वरूपामध्ये राहील आणि रावण इतका डोईजड होईल की तो सगळं राज्य काय त्रैलोक्य पूर्णपणे घेऊन टाकेल आणि देवराज्य सुद्धा तो प्राप्त करून घेईल. त्यांनी सगळ्या देवांना उठवलं, सगळ्या देवांना जागृत केलं आणि विष्णूला सांगितलं आता तुम्ही काहीतरी करा. त्यावेळेला विष्णू म्हणले की एवढ्या छोट्या गोष्टी करता मी यायची गरज नाही, तुम्ही तिकडे वरुण राजाला सांगा, तुम्ही तिकडे पवनाला सांगा, तुम्ही वायुदेवतेला सांगा, वायुदेवता तिचा चमत्कार दाखवेल. इंद्रजित या ठिकाणी हवाई मार्गाने चाललेला होता आणि हवाई मार्गाने चाललेला असताना इतकी हवा सुटली, इतकी हवा सुटली की त्या हवेमध्ये स्वतःला सांभाळता सांभाळता इंद्रजिताच्या हातून दोन्ही आत्मलिंग खाली पडली.
जशी आत्मलिंग खाली पडली ती या नर्मदेच्या जलामध्ये पडली आणि नर्मदेच्या जलामध्ये पडताच नर्मदेने आपली खोली इतकी मोठी केली, इतकी मोठी केली की शिवलिंग खाली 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 गेली. इंद्रजीत खूप पराक्रमी होता. इंद्रजीत लगेचच नर्मदेमध्ये उतरला आणि नर्मदेमध्ये उतरून त्या शिवाचा जप करत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय.
शिवाचा जप करत करत त्या नर्मदेच्या जलामध्ये तो ती संपूर्ण शिवलिंग शोधायला लागला. आणि त्याच वेळेला भगवान शिवशंकरांना जेव्हा नर्मदेमध्ये इंद्रजीत प्रवेश करतो, नर्मदेमध्ये जेव्हा जप करतो त्यावेळेला देव तपश्चर्येतून जागे होतात. देव तपश्चर्येतून जागे झाल्याच्या नंतर एका मिनिटामध्ये नंदिनी सगळ्या देवांना इतिहास सांगितला की असं असं झालेलं आहे आणि दोन्ही आत्मलिंग तो घेऊन गेलेला आहे. त्यावेळेला ते म्हणले, मग पवनाने असं काय केलं? ते म्हणले, अहो दोन्ही आत्मलिंग गेली असती तर या ठिकाणी इतका शक्तीचा जागर राहिलाच नसता, शक्ती सगळी गेली असती. आणि रावण कसा आहे तुम्हाला माहिती आहे, माझी प्रायव्हेट रूम ती सुद्धा त्यांनी घेतली, तुम्ही वैरागी आहात पण माझं काय? त्याच्यावेळेला शिवशंकर म्हणले, खरी गोष्ट आहे, चांगलं काम झालं, पण तो इंद्रजीतनी नर्मदेमध्ये माझा जप केलेला आहे, नर्मदेमध्ये माझा जप केलेला असल्यामुळे त्याला दर्शन देणं क्रमप्राप्त आहे. इंद्रजिताला दर्शन देण्याकरता शिव भगवान या ठिकाणी आले. शिव भगवानांनी इंद्रजितला आशीर्वाद दिले, आशीर्वचन दिलं आणि आशीर्वचन दिलं त्यावेळेला शिवाची या ठिकाणी इंद्रजिताने पूजा केली. त्याच्या वेळेला पुन्हा एकदा शिव म्हणले की तुला जे पाहिजे ते वरदान माग. आता वरदान मागताना जर यांनी पुन्हा आत्मलिंग मागितली तर सगळी पंचायत होईल, म्हणून देवांनी शारदेला आव्हान केलं. त्यावेळेला शारदा म्हणजे सरस्वती ही इंद्रजिताच्या जिभेवर जाऊन बसली आणि जिभेवर जाऊन बसली. त्यांनी शिवाला सांगितलं की ज्या ठिकाणी नर्मदेमध्ये या ठिकाणी तुमची आत्मलिंग पडलेली आहेत, देवा जिथे ती पडली असतील तिथेच ती सिद्ध व्हावी, त्याच ठिकाणी ती सिद्ध स्वरूपामध्ये राहावी आणि तुमचा सदैव या ठिकाणी वास असावा. माझ्याकरता या ठिकाणी तुम्ही कुठलंही आत्मलिंग किंवा स्वरूप नाही, साक्षात स्वरूप मला दर्शन दिलेलं आहे, तर ती सिद्ध इथे या ठिकाणी राहावी, त्याचं नाव माझ्या नावाने राहावं आणि अनेक भक्तांचं तुम्ही या ठिकाणी कल्याण करावं. जन्मेजय राजाला वैशंपायन ऋषी भावुक होऊन सांगतात की अतिसमीप, लग्नाच्या वेळेला ज्या वेळेला मंगलाष्टका म्हणली जाते त्यावेळेला मंगलाष्टकामध्ये अतिसमीप नवरा, अतिसमीप आहे किंवा लग्न घटिका अतिसमीप आहे, तर अतिसमीप स्नान म्हणजे शिवाबरोबरचं स्नान, शिवाचं जिथे आत्मलिंग आहे ते आत्मलिंग इथे आहे. आत्ताच्या आपल्या दुनियेमध्ये हा दिंडोरी प्रेरित घाट आहे. ही दिंडोरी आपल्या नाशिकमध्ये पण येते आणि ही दिंडोरी आपल्या MP मध्ये पण येते. या MP मधल्या दिंडोरीच्या भूमीवर तुम्ही आहात आणि या दिंडोरीमध्ये हा जो बांध आहे, या बांधाच्या पलीकडच्या भागामध्ये हा जो पुढचा तुम्हाला चावी दिसते त्या चावीच्या अलीकडच्या भागामध्येच ही दोन शिवलिंग आहेत. तर शिवाबरोबरचं स्नान, शिवाच्या आत्मलिंगाबरोबरचं स्नान ते या ठिकाणी करण्याचं भाग्य आपल्याला सगळ्यांना मिळतं.
जन्मेंजय राजाला वैशंपायन ऋषी मोठ्या भाविकतेने सांगतात की तुझे पांडव, तुझे पूर्वज इतके प्रेमळ होते की मार्कंडेय ऋषींनी त्यांना सगळ्यांना या ठिकाणी उतरवलं आणि त्यांना सगळ्यांना स्नान या ठिकाणी घातलं आणि ते स्नान घातल्यानंतर त्यांच्या तेजामध्ये वाढ झाली, त्यांच्या बुद्धीमध्ये नाही तर त्यांच्या ज्ञानामध्ये वाढ झाली, त्यांच्यामध्ये पूर्णपणे आत्मज्ञानाची प्राप्ती झाली आणि तुझे पूर्वज सिद्ध झाले. जन्मेंजय राजाला आनंद झाला आणि त्यांनी वैशंपायन ऋषींना विचारलं की ऋषी, तुम्हाला मी जर लायकीचा वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की थोडं तरी पुण्य माझ्या पदरामध्ये आहे, तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही मला या ठिकाणी स्नान घालावं. वैशंपायन ऋषींच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणले, जन्मेंजय राजा, अरे पुण्याचा विषयच येत नाही. ज्यावेळेला नर्मदा तटावरती येऊन नर्मदा पुराण ऐकण्याचं भाग्य तुला मिळालंय, ज्यावेळेला नर्मदा पुराण ऐकत ऐकत नर्मदा परिक्रमा तू करतोयस, ज्यावेळेला नर्मदा पुराण ऐकत ऐकत त्या त्या घाटावरती ते ते महत्व तू ऐकतोयस, तर 100% तू पुण्यवान आहेस. वैशंपायन ऋषींनी जन्मेंजय राजाला असं या ठिकाणी जलामध्ये नेलं. जलामध्ये जन्मेंजय राजांनी 108 डुबी मारल्या आणि वैशंपायन ऋषींनी त्यांना स्नान घातलं. आपण सगळेजण जन्मेंजय राजा इतके पुण्यवान आहोत की आपण नर्मदा परिक्रमा करतोय. परिक्रमा करत असताना नर्मदा पुराणाचाही आपण अध्याय ऐकतोय. जन्मेंजय राजांनी या ठिकाणी स्नान केलं आणि स्नान करून झाल्यानंतर शिवाची स्तुती केली. असं प्राप्त आहे की शिवाचं दर्शन त्यावेळेला आकाश स्वरूपामध्ये जन्मेंजय राजाला सुद्धा झालं आणि पांडवांचं दर्शन सुद्धा झालं. पूर्वजांनी देखील सांगितलं की जन्मेंजय राजा, तू आमचा वंशज आहेस आणि खरोखरी आमच्या पितृगणामध्ये पूर्णपणे उद्धार करण्याकरता तू कार्य करत आहेस. तर या स्नानाचे असं असाधारण असं महत्व नर्मदा पुराणामध्ये सांगितलेलं आहे की इंद्रजित घाटावरती म्हणजे आताच्या दिंडोरी घाटावरती तुम्ही स्नान केलं तर ते स्नान केलेलं असताना सर्वप्रथम शिवाच्या अतिसमीप ते स्नान होतं. शिवलिंगावरनं प्रवाहित होणारं पाणी जल नर्मदेचं तुमच्या अंगावरती प्रवाहित होतं. त्याचे अनन्यसाधारण फायदे आहेत. तुमचे जेवढे दुर्गुण आहेत ते निघून जातात, तुमचे रोग आहेत ते निघून जातात. का तर नर्मदा करिता एक स्नान, तुझे दोष पलटी रानो रान, मग तू अवघाचे सुखरूप होसी, जन्मो जन्मीचे दुःख विसरसी, सर्वही तीर्थे घडती एक वेळा, नर्मदा डोळा देखेला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जन्मेंजय राजांनी या ठिकाणी स्नान केलं. पुढचं तुम्हाला सांगायला नकोच आहे. तुम्हाला सगळ्यांना काय म्हणायचं आहे? हाव. तर आपण सगळेजण 108 डुबी मारणार आहोत. हाव. आणि मी स्वतः तुम्हाला स्नान घालीन. आपण आरतीला सुरुवात करूया.